आहे का तिथे बघूया म्हणून रोड बघायला गेलो तर जागेवर असं आम्ही अचंबा म्हणजे आम्ही चक्कराम झालो की त्या ठिकाणी रोड पण नाहीये आणि बिल आले शासन पाठवले 27 लाख रुपयाचं. आता मग आम्ही म्हणलो रोड नाही, हे नाही तर कसलं बिल? तर त्यांच्या मिस ऍक्च्युली महिला सरपंच असल्यामुळे त्या ताईंचा आम्हाला आदर आहे, त्यांची मिसेस असल्यामुळे. पण आम्ही बोललो की ताई, हा रोड नाही झाला, हे नाही झालं. तर त्यांना आम्ही सर्व सांगितल्यानंतर ते म्हणले, नाही नाही, रोड झाला, हा बिल काढायच पाहिजे. आम्ही ग्रामसेवकांना म्हणलो की बाबा, हा रोड काही इथे झालेला नाहीये, तुम्ही ह्या गोष्टींवरती कोणत्याही प्रकारचे बिल काढू नये, आम्हाला रोड पे दिसत नाही. आणि महत्वाची गोष्ट की हा जो ठराव जो केला होता, जी MB वगैरे बनवायची जी प्रोसेस असते, टेंडर टाकायची प्रोसेस असते, ही टेंडर टाकलं होतं 2022ला. त्यांनी 2022ला टेंडर टाकलं. 2022ला टेंडर टाकल्यानंतर त्याच्यावरती स्टॅम्प पेपर 2022चा यायला पाहिजे ना, तर त्याच्यावरती स्टॅम्प पेपर 2019चा लावलाय. 2019चा स्टॅम्प पेपर 2022ला त्यांचं वर्क ऑर्डर झाली आणि काम नंतर 2024ला झालं, नवीन बॉडी 23ला फेब्रुवारीमध्ये. आणि मग आम्ही त्या प्रकारे तो अर्ज वगैरे प्रशासनाला भरपूर केले, आयुक्त कार्यालयाला केले, जिल्हा परिषदला केले, बीडीओला केले, पण आम्हाला जसं पाहिजे तसं उत्तर भेटत नव्हतं. त्यानंतर आम्हाला त्या बीडीओ मी सारखं सतत म्हणजे त्या गोष्टीच्या पाठीमागच लागलो होतो की बाबा, हा रोड चुकीचाच झाला, ह्याचे बिल आम्ही काढणारच नाही. मग आम्ही त्याचा अर्ज ह्याला केला पास आयुक्त कार्यालय आणि जिल्हा परिषदला केल्यानंतर त्यांनी एक कमिटी निवडली तो रोड तपास करण्यासाठी येण्यासाठी. त्याच्यासाठी वेल्ह्याचे बीडीओ ते आले होते, शेळके साहेब म्हणून ते आले होते. ते पण आले, त्यांनी पण रोड बघितला तिथे, तर जागेवरती रोडच नाही. मग त्यांनी पण त्यांचा अहवाल पाठवून दिला. साधारणतः त्यांनी त्यांचा अहवाल पाठवला की दप्तरी कोणतीच यांची प्रोसिडिंग अपूर्ण आहे, म्हणजे त्यांचा अहवाल पण आलाय, आम्ही तो तुम्हाला कॉपी देऊ शकतो. त्यांचा अहवाल आलाय की तिथं हे नाहीये, म्हणजे दप्तरमध्ये त्यांचं प्रोसिडिंगला जे रोड करायचं ते काम असतं ते कामही प्रोसिडिंगला अपूर्ण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या मासिक सभेचा ठराव पण नव्हता. तो रोड करण्यासाठी मासिक सभेचा ठराव लागतो, तो पण नाहीये. प्रोसिडिंग पूर्ण अपूर्ण. बांधकाम मार्फत केलेल्या तांत्रिक मान्यतेला आधारे दिलेली खातरजमा करता येत नाहीये. वरतून सदर करारनामा जो स्टॅम्प पेपर वापरला तो पण चुकीचा वापरला. त्यानंतर जे आपण जर एखादा ग्रामपंचायत का शासकीय याचा जो ग्रामपंचायतचा रोड करतो तर तो ग्रामपंचायतच्या 23 नंबर बुकला पाहिजे नसतो, त्या 23 नंबर बुकला पण तो रस्त्याचा हे नोंद नाहीये. असं आढळून आल्यानंतर त्यांनी स्पष्ट संकेत दिले की झालेल्या यांच्यावरती असू शकतं सर राजकीय वर्ग त्या ज्या अर्थी तो जर आता ते सर आम्हाला नाही माहिती सर तो कोणत्या पक्षाचा असतो. हो सर, माझं म्हणणं एवढंच आहे की तो आकाराचा भोकाला आताच तुम्ही गप केला तर बरं आहे, नाही तर हा पुढे मोठा भोका होईल.
अहो, त्या
मॅडम, सरपंच हा कोणत्या पक्षाचा नसतो. ऍक्च्युली तो आम्ही जरी सदस्य झालो तरी आम्हाला कोणता असं हे नाहीये की पक्ष हे नाहीये, म्हणजे आम्ही आमचं स्वतंत्र हे करू शकतो. म्हणजे आम्ही काय असं पक्षात नाही जाऊ शकत की असं, म्हणजे हे नाही, पक्षाच्या चिन्हावर ग्रामपंचायत निवडणुका नाही लढत जात. त्यामुळे कोणत्या पक्षाचं हे आम्ही नाही सांगत. तो काय सगळीकडे जाईल, मी तुमचाच आहे, मी तुमचाच आहे वाचण्यासाठी म्हणणार.
पक्षाचा पाठिंबा असतो सरपंच, जरी पक्षाचा
27 लाखाचा मलिदा खाल्ला.
सर, आता आम्ही सांगू शकतो.
27 लाखाचा मलिदा झाला तर त्याच्या मागे कोणतरी आका असणार, नाव सांगा मला.
आता सर, त्याच्या मागे जर हे सगळ्या आकांना जर पकडले ना तुम्ही, म्हणजे आता ते कॉन्ट्रॅक्टर वगैरे, तर ते त्यांची नावं सांगणार ना कोण वाचवत होते.
कॉन्ट्रॅक्टर कसा
सर, ऍक्च्युली हे काय झालं, गेले 5 वर्षामध्ये जे कारभार चालू होता ना, त्यामुळे त्यांनी असं फायदा घेतला. म्हणजे जी जर मी तुम्हाला सांगतो, काही शासकीय हे असतील ते पण यावर बळी असू शकतात. म्हणजे.
कोर्टात जा.